कोणाला बघतंय? हां, होय
वो वो इंश्योरेंस
टप्पू सुबू, कोण आहे कोण आहे?
नहीं नहीं, तिला बोलून बघा.
हां,
नहीं, अकोला गए का?
कुठून बघते रे? हां
अच्छा, इंश्योरेंस तो बाद में हरी कोई
टप्पू शेठ, काय बघत बसले देखरेख करत?
हाँ हाँ हाँ.
हां, कसं करावं? खाली सोडलं तर जाता येत नाही, भीती वाटते आम्हाला. आता इथूनच देखरेख करते आम्ही. ते लहान मुलं खेळतात त्यांना बसलेत बघत. हे हे घ्या, तुळशीत पाय ठेवून. इथं लय चॅप्टर आहे. सुबा, हे सुबी, दिसते का? हां, दिसते काय आहे? हां, आज काय नाही, चमचम नाही ना चिमचिम नाही, काय नाही. थांबा, नळ बंद करू दे. चंगू मंगू <laughs> जोडी, चंगू मंगू टप्पू सुबू. आज काहीच नाही, कावळा बी दिसत नाही आज, नाही तर बसलेले असतात तिथे त्या गेटवर, है ना? हो टप्पू शेठ, आता तुम्हाला बाहेर पाठवलं होतं ना? हां, मग का तोंड फुगून बसलेत? जरा बी बघत नाही तोंडाकडं. झालं का? हां, भूक लागली आता, गेलं खायला. थोडंसं खातंय, परत येते. चिव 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 करलेली ना चिमणी. हां, चिमणी चिव चिव करलेली आहे ना सुभा.
मोठा पाहिजे, मोठा पाहिजे.
हाँ भैया, आपने वो डिक्की वगैरह भेजे ना पेमेंट?
आमचा पिछला मोठा.
हाँ, और भैया मैं क्या बोल रहा, पिछले साल भी अपन ने जो प्रीमियम निकाला था वो नौ हजार दो सौ आठ था, उसमें टैक्स लगा के वो दस हजार एक एक सिक्सटी सिक्स हो
बसला नाही बघायला.
गेली का? चला, <clears throat> तू बी खातय, मी पण खाते, जोडीनं खाऊ आपण, है का? ऐ, कसं आहे, बाहेरचा आवाज आला की लगेच कानं टाकर. तरी सोडलं मी बरं का, आता सोडलं थोडा वेळ. नाही बाबा, आता काय की बाबा आपल्याला पटत नाही ते. तुझं आपलं नुसतं बाहेर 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 बाहेरच ध्यान आहे तुझं. हां, सोडलं होतं ना मी तुला, आता दोघांना सोडलं होतं तरी नाही.